फ्रेंड, नमस्कार मित्रांनो, <laughs> गुड इव्हनिंग. तर चला तर मित्रांनो, आज दुखताय हातपाय म्हणून मी लोळली आहे आणि स्वयंपाक पाणी झालेला आहे आमचा. आता हिमांशी स्वतः खायपुरता बनवतोय मॅगी, तर त्याला खायची आणि स्वयंपाक झालाय माझा. तनू तोंडासमोर येते, तर स्वयंपाक झाला आहे. आता हिमांशीला म्हटलं खूप पाय दुखत आहे, हात पण दुखत आहे. चला बघा, हे बघा हिमांशू आमचा मॅगी बनवायला लागला. पातेल्यात बनवली असते बरं, जाऊ दे कढईत बनवा. तर बघा आता तो का बनवतोय, त्याला मॅगी बनवायला शिकवलंय मी, आता तो बनवतो. हे बघा आमची तनिष्काने कागदाचे तुकडे केले. स्वयंपाकात खिचडी बनवली आहे, चपाती आहे, कारल्याची भाजी पण आहे, बटाट्याची भाजी पण आहे. बघा मित्रांनो, दुपारी भाजी चपाती कोणी खाल्लीच नव्हती. तर आता हा, आणि अजून घे.
पाणी एक ग्लास बस का?
आणि त्यात तनुचे पप्पा उशिरा येणार आहे, ते मला म्हटले नऊ वाजता येईल मी आणि तुम्ही जेवण करून घ्या. तर आम्ही तर आम्ही जेवण करत नाही, ते आल्यावर जेवण करणार आहे. आणि दुपारी काय झालं, राग रागा चिडचिड केली म्हणून कुणीच जेवलं नाही, थोडं थोडं जेवलं. मग आता लागली भूक, गॅस फास्ट कर. तर आता लागली भूक, तर म्हटलं आता जेवण करा, जेवण नाही करा. तर हिमांशी म्हटलं मम्मी मी मॅगी बनवतोय. म्हटलं बरं, हिमांशी बनवतोय मॅगी. <laughs> माझ्याकडे बघतोय, हा फेकून माझ्याकडे बघतोय, मॅगी तो बनवतोय आणि मी खाणार आहे. <laughs> कधीतरी सुख पाहिजे मुलांनी बनवलेलं. तर चला हिमांशी बनवते मॅगी.
तर बघा मित्रांनो, आता चहा ठेवलाय. तर मम्मीने मम्मी गेली हातपाय तोंड धुवायला,
मम्मी गेली काय फिरायला?
हातपाय तोंड धुवायला.
हा, मला वाटलं म्हणतो का मम्मी गेली फिरायला.
बघा
हात पाय हा छान वाटलं बघा मित्रांनो, मी गाऊन आणलेलं फ्रेश वाटतंय.
मम्मी कसं वाटलं हातपाय तोंड धुवून?
आणि काय होते आज पोट दुखते.
फ्रेश वाटायलाच माणसं तोंड धुतात.
हा, आता म्हटलं गाऊन आणलेलं, आता ह्याला टीप मारून आणावं, शिलाई करून आणते. काय होतंय, हे गाऊन आहे लई मोठा, बघा खाली किती मोठा आहे. तर ह्या गाऊनला टीप मारायची. कसा वाटतो मित्रांनो माझा गाऊन?
ज्याची उंची एक मजल्यापर्यंत असेल ना त्याला येईल.
<laughs> चालते मित्रांनो, ही आमची तनिष्का आली खेळून. अरे तनिष्का आली खेळून, हिमांशीने बोलवले तिला, सायकल खेळत होती गाऊन ग.
भजन दिसत नाही का काही?
गल्लीतले मुलं खेळत होते, त्यांच्यासोबत खेळत होती.
मम्मीचा चष्मा या फेकून मारल.
आंघोळ आंघोळ केली तिने. तर जे मी कामाला गेले तर दहा वाजेपासून जेवण करून जी झोपली, तर आत्ता चार वाजताच उठली.
हो
हे बघा मला धमक्या देते अशी दिल ना. टीव्ही ऑन करा की टीव्हीचं बटन हे चालू केलंय. तर चला आता हे हिमांशीने बोलून आलं.
येतं का नाही तुला?
आता मी पण भाजी मार्केटला चालली.
अरे बापरे,
हे बघा भाजी आणावं, काहीच नाही भाजी. इथे चहा झाली, आज मी चहा केली आहे. आता आमचा हिमांशी टोस्ट असला ना तर चहा. हे बघा काय हे काजू घेतलं, बिस्किट काजू. आमच्या तनिष्काला दिसले ना, काचेची बरणी पण फोडेल आणि हे पण करेल, काजू पण सांडेल.
क्रिस्पी काजू.
तर आता ठेवले तिथे, म्हटलं येता जाता मुलं खातात, एक दोन एक दोन एक दोन असतात तोंडात.
म्हणून म्हणत होतो स्टीलच्या डब्यात ठेवू.
नको नको, ह्याच्यात सादळणार नाही आणि हवा पण नाही लागणार, छान राहतं. गाण्याच्या चॅनलला. तर चला मित्रांनो, या चहा प्यायला.